श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. आजचा दिव्य संदेश तुमच्या जीवनात तो प्रकाश देत आहे, तो आशीर्वाद घेऊन आला आहे. तेव्हा पुढील काही मिनिटे या संदेशाला ऐकत राहा. तुम्ही देवाच्या कृपेचे पात्र व्हाल. तुम्ही स्वामी माऊलीचे प्रिय बाळ आहात, म्हणूनच हा दिव्य संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. स्वतःला भाग्यशाली माना, कारण देव स्वतः तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला मौल्यवान मार्गदर्शन करत आहे. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत, तेव्हा या संदेशाला न वगळता स्वीकार करा, कारण देवाचा आशीर्वाद म्हणून हा संदेश तुमच्यापर्यंत आलेली एक पर्वणी समजा आणि ती मनपूर्वक स्वीकार करा. हा आशीर्वाद तुमच्या आयुष्यात चमत्कार आणू शकतो. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी भाग्याची द्वारे उघडणारी ठरणार आहेत. जर तुम्ही या संदेशापर्यंत येऊन हा संदेश ऐकण्यात संपूर्णपणे श्रद्धेने ऐकाल तर लवकरच तुमची मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद देव तुमच्या मार्गात देतील. तुझ्या जीवनात लवकरच एक चमत्कार होणार आहे. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. देव म्हणतात, अंधार कितीही गडद असो, प्रकाशाकडे नेणारा मार्ग मी नेहमी तयार ठेवतो. तू त्या मार्गावर चालण्यासाठी सज्ज आहेस? तुझ्या जीवनात ज्या गोष्टी विलंब होत आहेत त्या चांगल्या करण्यासाठी घडत आहेत. प्रत्येक क्षणाला देवावरचा विश्वास अधिक वाढवा. मी तुझ्या प्रत्येक दुःखात आणि संकटात तुझ्याबरोबर आहे. तुझं दुःख तात्पुरतं आहे. जर तू माझ्यावर विश्वास ठेवशील तर हे आत्ताच काही काळात संपून जाईल आणि माझे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. विश्वास ठेव की देव तुमच्यासाठी जे काही कार्य करत आहे ते अगदी तुमच्या हितासाठी घडत आहे. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तुला काही कठीण वाटते, काही अशा गोष्टी वाटतात की त्या अशक्य आहे, तेव्हा सर्व काही माझ्यावर सोपवून निश्चिंत राहा, कारण तुझं जीवन आनंदाने भरून जाईल. कारण मी तुझ्यासाठी सर्व काही आधीच ठरवलं आहे.
येणारे आशीर्वाद तुझे जीवन परिवर्तित करणारे आहे, तुझ्यासाठी आनंद देणारे आहे. तुमच्या अपेक्षा, आशा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात लवकरच दिल्या जात आहे. जेव्हा तुला वाटतं की मी दूर आहे, तेव्हा मी तुझ्या खांद्यावर हात ठेवून तुझं मार्गदर्शन करत असतो. तुझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी दरवाजे उघडतोय. लवकरच तू त्यात प्रवेश कर. मी माझ्या आयुष्याला एक चमत्कारी वळणावर नेतोय. धीराने वाट पहा. तुझं यश तुझ्या प्रयत्नापेक्षा मोठं असेल, कारण मी त्यावर माझा आशीर्वाद दिला आहे. जे काही तुला योग्य वाटत नाही त्यामागे माझी योजना असते. त्या योजनांवर विश्वास ठेवा, कारण ते सर्व काही होईल जे तुम्ही पुढील काळात प्राप्त करू इच्छिता. ज्या संधीसाठी तुम्हाला तयार केल्या जात आहे, तुमच्या आयुष्यातल्या अडचणी दूर केल्या जात आहे, त्यासाठी टाईप करा, मी स्वामींचा प्रिय बाळ आहे, माझ्यावर देवाची कृपा आहे, असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, मी तुला तुझ्या कल्पनेपलीकडे समृद्ध करणार आहे. फक्त सकारात्मक राहा. मनात सकारात्मक विचार कर आणि जे काही विचार जे नकारात्मक आहे ते निरंतर तुझ्यापासून दूर कसे जातील याचा विचार कर. तुझं भविष्य इतकं उज्ज्वल आहे की तुला त्यावर विश्वास ठेवायला वेळ लागेल, पण तू नक्की ठेवशील. मी तुला विश्वास देतो की तुझं भविष्य इतकं उज्ज्वल आहे. देव म्हणतो, तुझा प्रवास कठीण वाटत असेल, पण अंतिम गंतव्य खूप काही दूर नाही आणि ते तुझ्यासाठी स्पष्ट केल्या जाईल. तू जिथे त्या आनंदाचा वर्षाव पाहू इच्छितो, पुढच्या वळणावर तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडणार आहेत. तुमच्यापर्यंत आनंदाच्या बातम्या येणार आहे. आनंदाचा वर्षाव करणारा हा आयुष्यातला तुम्ही पहिला दिवस नाही, तर तुम्ही आयुष्यात कित्येकदा आनंदाचा वर्षाव स्वीकार केला आहे. कारण बाळा, मी तुझा देव आहे. मला माहीत आहे की तुमच्यापर्यंत काय पोचवायचे, काय द्यायचे. तुमच्या मनाचे आनंद मी जपतो आहे. म्हणूनच तुम्ही या जगात खूप आनंदी आहात. कधीकधी तुम्ही जो काही त्रास सहन करता ते काही मागील काळातले त्रास आहेत. ते तुम्ही आव्हान म्हणून स्वीकार करून मागे टाकले आहेत. आता पुन्हा पुन्हा त्याचा विचार करत बसू नका. तुमचा वेळ अगदी मौल्यवान आहे आणि त्याला अधिक मौल्य देण्यासाठी देवाचे ध्यान चिंतन करत राहा.
तुम्ही अधिक माझ्याजवळ स्वतःला प्राप्त कराल. मी तुमच्यासाठी दैवी ऊर्जा पाठवतो, दैवी आशीर्वाद पाठवतो. आता तुमच्याकडून कोणीही ते हेरावून घेऊ शकत नाही. सगळं कसं घडतंय याचा विचार करू नकोस, कारण मी तुझी काळजी घेत आहे. तुझ्या प्रत्येक अश्रूतून मी एक नवा आनंद निर्माण करतोय. फक्त थांबून बघ आणि पुढे जा, कारण पुढे तुला तुझ्या मार्गात ते आनंद, ते विश्राम आणि त्या भेटवस्तू देखील प्राप्त होणार आहेत. जर तुझ्या मनात काही नकारात्मक असेल तर ते या क्षणाला तुझ्या मनातून बाहेर काढून टाक आणि मी तुला जी काही सकारात्मक ऊर्जा या क्षणाला देत आहे ती मनोमन स्वीकार कर. काहीही त्रास झाला तरी थांबू नका, कारण तो त्रास क्षणिक असेल. तू जिथे आहेस तिथेच मी तुझ्या सोबत आहे. विश्वास असेल तर धन्यवाद देवा टाईप करा. देव म्हणतात, तुझ्या भविष्याला माझा आशीर्वाद मिळाला आहे. लवकरच चमत्कार घडेल. तुझ्या प्रत्येक छोट्या यशामागे मी आहे आणि मोठ्या यशासाठीही मीच आहे. तुझं धैर्य आणि संयम हे माझ्या योजनेचा भाग आहे. योग्य तऱ्हेने पुढे जात राहा. तुला कधीही काहीही कमतरता भासणार नाही. मी तुझ्यासाठी अशा गोष्टी तयार करत आहे ज्यासाठी तुला कधीही खेद वाटणार नाही. तुला तुझ्या कल्पनेच्याही पलीकडे खूप सुंदर भविष्य पाहायचे आहे, मग त्यासाठी तुला तयार केल्या जात आहे. जरी पुढे काही कठीण वाटत असले तरीही घाबरून जाऊ नको. देवाची आज्ञा आहे की तुम्ही हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहावा. मी भाग्यशाली आहे असे टाईप करावे. तुझं भविष्य इतकं सुंदर आहे तर मग घाबरण्याची काही आवश्यकता नाही. देवाने तुम्हाला जे काही वचन, आशीर्वाद या संदेशात दिले आहे ते मनपूर्वक स्वीकार करा. मी तुझ्या आयुष्यात नवीन दिशा आणतोय, जिथे फक्त आनंद आणि शांती असेल. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आहे तर आत्ताच तुमच्या हरलेल्या मनाला उभारी देण्यासाठी हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आला आहे. या ब्रह्मांडातल्या दिव्य शक्तींनी, स्वामींच्या शक्तींनी, देवाच्या शक्तीने तुमच्यापर्यंत हा दिव्य संदेश पाठवला आहे. यावर विश्वास ठेवा आणि होय, माझा संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. तुझ्या जीवनात जी गोष्ट हरवली आहे ती मी तुला दुप्पट करून देईन. तुला असे वाटत आहे की काही लोकांनी तुला मागील काळात लुबाडले आहे, फसवले आहे, त्यांनी माझी फसवणूक केली आहे, तर आता पुढील तुझ्या जीवनात तुला ते सर्व काही दुपटीने परत मिळणार आहे.
तू ज्या ठिकाणी घाबरत होतास, ज्या ठिकाणी तुला लढायचे होते, त्या ठिकाणी तू एकटा पडला होतास. आता तू एकटा नाहीस, तुझा देव तुझ्या सोबत आहे. अगदी प्रत्येक क्षणाला तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव केला जात आहे. विसरू नका, देव तुमची काळजी घेत असल्यामुळे तुम्ही स्वतःला भाग्यवान माना, भाग्यशाली माना आणि या संदेशाला आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. देव तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आले आहेत. काही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या संदेशातूनच प्राप्त होतील आणि काही गोष्टींना जर उशीर लागत असेल तर थोडा संयम ठेवा, धीर ठेवा, कारण देवाचे कार्य सुरू आहे. ते अफाट आणि अनंत लीलेने, ऊर्जेने भरलेले कार्य आहे. तुमच्या इच्छा पूर्ण करणारे संदेश तुमच्या मार्गात दिल्या जात आहे. ते ऐकत राहा, कारण त्यामुळे तुमच्या मनातील नकारात्मक ऊर्जा कायमची निघून जाईल. तुमच्यासाठी देवाचे खूप काही नियोजन आहे. त्या नियोजनासाठी तुम्ही तयार असावे, सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. जे काही कठीण आहे ते तुमच्या वाटेवरून काढण्यात येणार आहे. तुझ्या वाटेवर प्रकाश फक्त मी देऊ शकतो, म्हणून पुढे चालत राहा. तुझ्या संकटांमध्ये मी नेहमी तुझ्या सोबत होतो, आहे आणि राहील. या माझ्या वचनावर विश्वास ठेव. हम गया नहीं जिंदा है या वचनावर ज्याचा कुणाचा विश्वास आहे त्याला कधीही अंधारातून चालावे लागणार नाही. माझा दिव्य प्रकाश तुमच्याकडे येत आहे. तुझं आयुष्य इतकं सुंदर बनवणार आहे की तू सुद्धा त्यावर विश्वास करणार नाहीस. बाळा, मी तुला तुझ्या मनाजोगते आशीर्वाद प्रदान करतो. माझे आभार मानायला विसरू नको. देव म्हणतात, तू जिथे आहेस तिथून पुढे नेण्याचा मार्ग मी तयार केला आहे. तू फक्त विश्वास ठेव आणि पुढे चाल, कारण जेव्हा देव येतात तेव्हा सर्व काही शक्य आहे. तू ज्या गोष्टींमध्ये अडचण अनुभवतोस त्या मी तुझ्या चांगल्यासाठीच घडवत आहे. त्या पूर्णपणे तुझ्या यशासाठी घडवल्या जात आहे. विश्वास ठेव की देव तुला ते फळ देऊ इच्छितात जे तुझ्यासाठी योग्य आणि तुझ्यासाठी आनंद देणारे आहे. लवकरच तुम्ही ते फळ प्राप्त कराल, कारण देवाची तशी इच्छा आहे की तुम्हाला मोठे यश प्राप्त व्हावे. तुमच्या जीवनातील तो काळोख, अंधार नाहीसा केला जाईल. तुमची प्रतीक्षा लवकरच आनंदात परिवर्तित केल्या जाणार आहे. तुमचे विरोध करणारे आता तुमच्याकडे येऊन तुमची क्षमा देखील मागतील, कारण तुमचा देव तुमच्या पाठीशी उभा आहे. तू जिथे थांबलास तेथे मी तुझ्या पुढे नवा मार्ग तयार करेल, पण तू थांबू नकोस, कारण देव तुझ्या पाठीशी उभे राहून तुला पुढचा मार्ग दाखवणार आहे. तुझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणीला मी तुझ्या सामर्थ्याने विजय मिळवून देईल. बाळा, कधीही नकारात्मक विचारांना आपल्या मनात थारा देऊ नकोस. जे तुझ्यासाठी घडत आहे ते सर्वोत्तम आहे. तुला धैर्याचा मी कधीही अपमान करणार नाही. मी तुझ्या सोबत आहे, कारण तू धैर्यवान बनावा अशी मी तुला आज्ञा करतो. तुझ्या प्रयत्नांना मला जास्त महत्त्व आहे, ज्यातून मी तुझ्या जीवनात मोठे परिवर्तन घडवणार आहे. तर त्या मोठ्या परिवर्तनासाठी तू सज्ज आहेस? जर सज्ज असशील तर होय म्हणून टाईप कर. बाळा, तुझी काळजी घेणारा आणि तुझ्यात जीवनात सर्वोच्च स्थान प्रदान करणारा तुझा देव आज तुझ्या पुढे उभा आहे. तेव्हा तुला जे काही मागायचे ते या वळणावर मागू शकतोस, या क्षणाला मागू शकतोस. मी तुझ्या जीवनात ते वळण निर्माण करीन जिथे तुला वळताना कुठलाही त्रास होणार नाही, कुठल्याही यातना दुःख सहन करावे लागणार नाही. तू जर या यात्रेवर येण्यासाठी तयार असशील तर होय, मी त्या यात्रेसाठी तयार आहे असे टाईप कर. देव म्हणतात, बाळा, ज्या क्षणाला तुम्हाला असे वाटते की मी तुमच्यापासून दूर आहे, तेव्हा मी तुमच्याच अंतरंगात आहे. तुझ्या प्रत्येक निर्णयात माझीच होकार आहे. तुझी प्रतीक्षा संपली आहे, कारण देव आज तुझ्यावर प्रसन्न आहेत. तुमचे दिवस परिवर्तन केल्या जात आहेत. तुझ्या जीवनात मी समृद्धी आणतोय. तू जिथे नक्कीच सुखी आणि आनंदी होशील. तुझं जीवन अशा मार्गावर आहे की जिथे प्रत्येक क्षण तुझ्या जीवनासाठी आनंद देत आहे. तुला जोपर्यंत ते योग्य वाटत नाही तोपर्यंत मी तुझ्या जीवनात ते घडवणार नाही. तुझ्या आयुष्यात आता सुरू होणाऱ्या प्रत्येक गोष्टीला मी बळ देतोय. पुढे सुखी आयुष्य वाट पाहत आहे. तू तुझ्या मार्गावर चालत राहा. देव म्हणतात, बाळा, तुझी संपूर्ण काळजी दूर करणारा हा पवित्र संदेश तुझ्या जीवनातील प्रत्येक गोष्टींसाठी एक सुंदर मार्ग तयार करत आहे. त्या मार्गावर चालण्यासाठी तयार व्हा. लवकरच तुम्हाला ते समजणार आहे जे मी तुम्हाला देऊ इच्छितो. माझे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊन तुमचे कल्याण होणार आहे. जर तुम्ही या मार्गावर चालायला तयार असाल तर होय म्हणून टाईप करा. देवांचा मार्ग मला हवा आहे असे टाईप करा.